संस्था चालवताना आपण कुठेतरी कमी चुकलो अडचणीत आलो म्हटल्यावर लगेच भाजप शिवसेनेकडे संरक्षण घेण्यासाठी जाण्याची गरज नाही चूक केली असेल तर धाडसाने त्याला सामोरे जाण्याची गरज होती कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडून स्वतःच्या संस्था स्वतःला बळकट करण्यासाठी काही लोक पक्ष सोडून जात असतील तर त्यांना निश्चितपणे पश्चाताप होणार आहे असा टोला खासदार विशाल पाटील यांनी नाव न घेता माजी राज्यमंत्री सिद्धाराम मैत्रे यांना लगावला मल्लिकार्जुन पाटील यांच्या पुढाकाराने आज अक्कलकोटमध्ये काँग्रेस पक्षाचा मेळावा आयोजित करण्यात आला होता त्या मेळाव्यात बोलताना पाटील यांनी सिद्धाराम मैत्रेवर टीका केली आहे ते म्हणाले अक्कलकोटशी आमची म्हणजे वसंतदादा घराण्याची नाळ जोडलेली होती ते संबंध पुढे चालू राहावेत यासाठी मी आज अक्कलकोटला आलो आहे अक्कलकोटला आल्यानंतरही आम्हाला प्रेरणा मिळते स्वामी समर्थांच्या दर्शना ये दर्शनासाठी येतो त्यांच्या दर्शनानंतर आम्हाला काम करण्याची प्रेरणा मिळते खासदार विशाल पाटील म्हणाले प्रणिती शिंदे यांनी आम्हाला अक्कलकोटला मेळाव्याला येण्याबाबत सांगितले तेव्हा लहानसा हॉल असेल चार कार्यकर्ते जमले असतील त्यांच्यासमोर भाषण करायचं आणि जायचं असं वाटलं पण आम्ही अक्कलकोटमध्ये प्रवेश केला तर फटाक्यांची आतिषबाजी गाडीच्या पुढं मागं कार्यकर्त्यांची गर्दी होती आम्ही म्हटलं हॉलमध्ये कोणी आहे की नाही कोणास्ट हॉलमध्ये आलो तर आतमध्ये यायला जागा नाही एवढी गर्दी होती आतमध्ये सभागृह अगोदरच खचाखच भरलेलं होतं त्यातून तुम्ही दाखवून दिलं की कोणीतरी गेला म्हणून पक्ष संपत नाही काँग्रेस पक्षाची ही ताकद त्यांच्या विचारात आहे काँग्रेस पक्षाचे काम करणारे सुशीलकुमार शिंदे यांच्याकडे आमची आजोबा कायम यायचे मल्लिकार्जुन पाटील यांचे वडील महादेवराव पाटील यांच्याशी वसंतदाचे निकटचे संबंध होते असेही पाटील यांनी म्हटले आहे अक्कलकोटमध्ये काँग्रेसचा विचार एवढा बळकट आहे की येथील काँग्रेस कार्यकर्ते सामान्य माणसाला नेता बनवू शकतात आणि त्याला खाली उतरवू शकतात तुम्ही एकत्र मोठ बांधली आणि आम्ही सर्व तुमच्या पाठीशी राहिलो तर पुढचा आमदार मल्लिकार्जुन पाटील असतील असेही पाटील म्हणाले आपल्यातील काही लोक गेल्यामुळे त्यांनी सत्ता काबीज केली आहे आता फक्त हा महाराष्ट्र लुटण्याचे काम चालू आहे महाराष्ट्राची परंपरा फार मोठी आहे मात्र महाराष्ट्राला लाचार करण्याचं काम दिल्लीवाल्यांनी केलं आहे महाराष्ट्रातील मलाई खायला मिळते म्हणून हे चालू दिलं आहे असंही ते म्हणाले विशाल पाटील म्हणाले शक्तीपीठ महामार्गात जास्तीत जास्त पैसा कसा खाता येईल कशा आपल्या तिजोऱ्या भरता येतील एवढाच उपयोग महाराष्ट्राचा चालला आहे तुमच्या खिशात थोडं टाकायचं आणि इथून भरभरून घ्यायचं आणि देशभरावर महाराष्ट्राच्या जीवावर राज्य करायचं हा भाजपचा डाव आहे तेवढे आमचे घराण्याचे तीन पिढ्यांचे संबंध आहेत आता मलाही जरा शंका आता काहीतरी ताईंचा प्रयत्न चाललाय आता अक्कलकोटला जायचं कुठलं तरी लहानसा हॉल असेल तिथे चार कार्यकर्ते जमले असतील एखादं भाषण करायचं आणि जायचं मात्र आम्ही प्रवेश केला अटाक्याची आतिषबाजी जोरदार कार्यकर्ते गाडीच्या मागणं फुडणं मी म्हणलो सर एवढे बाहेर कार्यकर्ते दिसतात हॉलमध्ये पण आहे का नाही कुणा हॉलकडे येताना आत आद यायला जागा नाही जेवढी बाहेर लोक आहेत आद त्याच्यावर आत आधी भरलेलाच आहे हे तुम्ही दाखवून दिलं की कुणीतरी गेला म्हणून पक्ष संपत नाही हे काँग्रेसची ताकद ही त्याच्या विचारात आहे आणि काँग्रेस पक्षाच्या विचाराशी ह्या ठिकाणी काम केलेल्या सुशीलकुमार शिंदे साहेब असतील आमच्या आजोबा सुद्धा वसंतदादा पाटील सुद्धा ह्या परिसरात भरपूर यायचे आज अण्णांचे स्वर्गीय वडील माजी आमदार महादेवराव पाटील साहेब हे सुद्धा वसंतदादांचे अत्यंत निकटवर्तीय आमदार सहकारी म्हणून काम करतात आज सुद्धा आई मातोश्री ह्या ठिकाणी आमदार होते मंत्री सुद्धा होते ते सुद्धा वसंतदादा एकत्र एका एका मंत्रिमंडळात त्यांनी एकत्र काम केलं ना के ना ही नाळ ह्या अक्कलकोट तालुक्याची ह्या मतदारसंघाची आमच्या वसंतदादा कुटुंबियांमुळे एवढी नाळ जुळलेली आहे आणि ती नाळ पुढे चालू राहावी या खात ह्या ठिकाणी यावं ह्या अक्कलकोट शहरात आम्हालाही प्रेरणा मिळते आमचेही ह्या ठिकाणी स्वामी समर्थांचे आशीर्वाद घेऊन आम्ही राजकारण करतो निवडून आल्यावर आम्ही ह्या ठिकाणी आशीर्वाद घ्यायला गेलो ही जी प्रेरणा या ठिकाण मिळते ते हे ठिकाण काँग्रेसच्या विचाराचं ठिकाण सर्व समाजाची सर्व धर्माची लोक एकत्रित काम करतात एकत्रित राजकारण करतात एकत्रित समाजकारण करतात असा सर्व समाजाला एकत्र घेऊन चालणारा तालुका ह्या ठिकाणी अक्कलकोट तालुका आणि अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ आपण या ठिकाणी पाहिले दुर्दैवानं या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने आपल्या आपल्यात भांड लावायचे प्रयत्न केले जाती धर्मात प्रयत्न केले भूल थांबा करून खोटे आमिष देऊन ताईंनी आता उल्लेख केला महिलांना खोट्या आमिष दिली शेतकऱ्यांना खोटं काय सांगितलं आणि त्यातनं आपल्यातली लोक थोडी लांब गेल्यामुळे ह्या ठिकाणी स सत्ता काबीज केली आणि आता फक्त हा महाराष्ट्र लुटायचं कसा लुटायचा आणि किती लुटायचा एवढाच कार्यक्रम ह्या ठिकाणीचा या, या महाराष्ट्राची परंपरा खूप मोठी आहे तुम्ही आम्ही हे देश चालवलेला आहे हे देश संरक्षित ठेवलेला आहे तुम्ही दिल्लीत हे आमचं भाषण ऐकलं तर मी दाष्ट सांगितलं की दिल्लीचं तत्त सुद्धा राखते हे महाराष्ट्र राखते तुम्ही सगळे लागता आज महाराष्ट्राला लाचार करायचा प्रयत्न या दिल्लीवाल्यांनी केला आणि का चालू दिले कारण इथली मलाही खायला मिळते शक्तीपीठाचा मार्गाचा आज आम्ही त्या ठिकाणी जाणार आहे त्या विषयात सुद्धा कस त्या जास्तीत जास्त पैसे खाता येतील कसे आपल्या तिजोऱ्या भरता येईल एवढाच उपयोग ह्या महाराष्ट्राचा चाललेला आहे तुम्हाला थोडं किशात टाकायचं आणि इथून भरभरून घ्यायचं आणि देशभरावर राज्य महाराष्ट्राच्या जीवावर करायचं हा भाजपचा दावा आहे म्हणून लोकसभेला तुम्ही जी भरभरून मतं दिली होती ती मतं दिल्याला आम्हालाही वाटलं की कदाचित पुन्हा आता हे महाराष्ट्रात आपल्याला काँग्रेस सरकार बघायला मिळेल दुर्दैवानं आपण पृथ्वी फसलो तुम्ही आम्ही सगळेच फसलो आपण कमी पडलो सत्तेतनं बाहेर गेलं म्हणजे आपण संपलो असं का वाटावं आपण संस्था चालवताना कुर्तरी कमी पडलो आपण चुकलो आपण अडचणीत आलो पण लगेच आपण कुर्तरी भारतीय जनता पक्षाकडे शिवसेनेकडे संरक्षण घेण्यासाठी जायची गरज नाही आमच्या सुद्धा घरात आज भारतीय जनता पक्षाने बूट पाडले आमच्या सुद्धा घरातल्याच एक आमच्या वहिनी त्या भारतीय जनता पक्षाने आमच्या घरात खूप पडायला आमच्याकडनं काढून घेतले रोज आमचे पालकमंत्री भाषण करतात काहीतरी सांगतात विशाल पाटलाल पण घेणारा विशाल पाटलात पण घेणार अहो मी अपक्ष निवडून आलो भारतीय जनता पक्षाच्या दोन टर्मच्या खासदाराला पाडून अपक्ष निवडून आलो आणि मी निवडून आलो कारण लोकांना सांगितलं की जरी अपक्ष असलो तर मी काँग्रेसच्या विचाराचा आहे आणि काँग्रेसचा विचार एवढा मोठा आहे की तो असा सहज दाबता येत नाही म्हणून महाराष्ट्रात एकमेव अपक्ष निवडून आला पण तो काँग्रेसच्या विचाराचा निवडून आला काही व्हायचं नाही होऊ दे आम्हाला तुंगात जाय लागलं आम्हाला अडचणी द्यायला लागलं तर आमच्यासारखे दहा वीस पन्नास विशाल पाटील तुमच्यात नाही तयार होतील प्रती शिंदे तयार होतील बंटीदादा पाटील तयार होतील आमची क्षमता आहे थांबायची चूक केली असेल तर धाडसाने समोर जायला जायची गरज होती कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडून स्वतःच्या संस्था स्वतः काहीतरी बळकट करण्यासाठी लोक पक्ष सोडून जात असतील तर ते त्यांना निश्चित पश्चाताप होणार आहे ह्या मतदारसंघात काँग्रेसचा विचार एवढा बळकट आहे की ह्या मतदारसंघाचे काँग्रेसचे कार्यकर्ते सामान्य ने माणसाला नेता बनवू शकतात आणि त्याला ते खाली उतरू शकतात मला विश्वास आहे तुम्ही सगळ्या एकत्र एक मोड बांधली बंटी ते दादांच्या नेतृत्वाखाली बिळते नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी तुमच्या पाठीशी राहिलो तर ह्या ठिकाणी पुढचा आमदार हा मल्लूना पाटील आपण या ठिकाणी तयार करू शकतो त्याचा स्वभाव आहे त्याच्या वडिलांची पुण्याही आहे पण काँग्रेसचा विचार हा तुमच्या सगळ्यांच्या जो आहे तो कमी होत आहे आमचा इतिहास मी तुम्हाला सांगतो दादांचा सा इतिहास सांग वसंत वयाच्या अवघ्या दहा महिन्याचे असताना अनाथ झाले दहा महिन्याचे असताना आता आई छत्र नाही भांडण करणार रोज काहीतरी दंगा लहानपणापासून शेजार दंगा भाऊकित भांडणं जमिनीवरणं वादावादी चौदा पंधरा वर्षाची वसंतदादा झाले असतील तेव्हा वसंतदादा काँग्रेस पक्षाचे काही कार्यकर्ते भेटले वसंतदादा काँग्रेस पक्षाच्या विचाराशी प्रेरित झाले तर मी गोष्ट सांगतोय एकोणीसशे बत्तीस सालची काँग्रेसच्या विचाराशी प्रेरित झाले ह्या काँग्रेस पक्षाबरोबर आपण राहिलं पाहिजे त्याला साथ दिली पाहिजे म्हणून वसंतदा त्यावेळेला काँग्रेस पक्ष प्रवेश केला आणि त्या काँग्रेस पक्षा पक्षाने वसंतदा घेऊन ह्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं हे काँग्रेस पक्षाने करून दिलं आणि काँग्रेस पक्षाने वसंतदा सारख्या पोराला ह्या राज्याच मुख्यमंत्री केलं काँग्रेस पक्षाने काँग्रेस पक्षाने त्यांना गव्हर्नर केलं काँग्रेस पक्षाने त्यांना पंतप्रधान देखील व्हायचा आग्रह केला पण वसंतदादा म्हटले मी निष्ठा मारणारा माणूस आहे आज इंदिरा गांधी त्यांचा मुलगा राजीव गांधीच पंतप्रधान झाला पाहिजे ही निष्ठा सुद्धा काँग्रेस पक्षाबद्दल ही वसंतदादांनी दाखवली आज जरा सत्ता गेली चार वर्ष सत्तेच्या बाहेर राहायची आपली तयारी नाही हा दुर्दैव आहे तुम्ही ताकदीनं आपण कष्टानं पुढे गेलं पाहिजे प्रत्येक कार्यकर्ते एकत्र आलं पाहिजे आणि आपण विचार केला पाहिजे की आपल्याला ते लोक सांगतात धर्माचे विषय सांगतात तर त्यांनी ह्या धर्माच्या नावापुढे आपल्याकडनं काहीतरी काढून घेऊन स्वतःची खिशे भरण्याशिवाय दुसरं काही आपल्यासाठी करणार नाही आम्ही त्या ठिकाणी दिल्लीत बसतो आणि तुम्हाला वाटत असेल कुठतरी आपण चार पाच खासदार कमी पडलो मात्र अजूनही वेळ गेलेला नाही इथं काहीतरी हालचाल आहे हा दिवस लांब नाही की काँग्रेस पक्षाचे आपचे तुमचे नेते राहुल गांधी ह्या देशाचे पंतप्रधान म्हणून दिल्लीत बसतात आणि मग जेवढी गेली सुली आहे ती सगळी परत मंदिर आम्हाला घ्या आम्हाला घ्या त्यावेळी घ्यायचं का कारण आपल्याकडे तरुण आता कार्यकर्ते कष्ट करणारे गरीब सामान्य कार्यकर्ते आता आपले तेनाचा पण आता ताकद द्यायची आशाक बाय असतील बल्लू अण्णा असतील मणगोटा ताई असतील यासारख्या लोकांना आपण पुढे यायचं आहे तरुण युवक काँग्रेसचा कार्यकर्ता सुद्धा या ठिकाणी त्याचा आज आपण निवड केली त्यावर किती लोकांची निवड केली ही सगळे एकत्रित मिळून हा काँग्रेस पक्ष बळकट करूया ह्या अक्कलकोट तालुक्याच्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याला काही कमी पडू देणार नाही हे आमच्या सगळ्यांचा तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो काही कमी पडू देणार नाही जे लागेल दिल्ली, थुना, ते दिल्लीत ताईंच्या सोबतीनं तुमच्या तालुक्यात जोड़ा निधी खेचून आणता येईल तो खेचून आणू प्रत्येक कार्यकर्त्याला ताकद द्यायचं काम आम्ही करू तुमची कुठली निवडणूक असे हो? आम्ही सगळे त्या ठिकाणी पळत येऊन तुमच्या निवडणुकीला घरटी प्रचार करायला तयार आहे या ठिकाणी काँग्रेस पक्षाची ताकद होती ही काँग्रेसची ताकद आहे विचाराची ताकद आहे कुठल्या एका व्यक्तीची नाही हे दाखवून देण्यासाठी तुमच्या पाठीशी आम्ही राहणार रा आहे अजून मला खूप बोलायचं जरी असलं तरी आज या ठिकाणी आम्हालाही कोल्हापूरकडे कार्यक्रमात जायचं ना अजून प्रमुख वक्ते बंटी दादा या ठिकाणी बोलणार आहेत ह्या ठिकाणी कळत येत तुमच्या सोबत आम्ही भाऊ म्हणून तुमच्यासोबत आम्ही कायम राहणार आहे परत ते ताईंना तुम्ही सर्वांनी ताकद देत राहावं ही तुम्हाला मी तुम्हाला आग्रहाची विनंती करतो आपण ह्या ठिकाणी बोलून आमचा मान सन्मान केला याबाबत आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि आपली रजा घेतो नमस्कार